नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण पाहणार आहोत प्रत्यक्ष महादेवाच्या अश्रूंपासून निर्माण झालेला रुद्राक्ष. या रुद्राक्षाबद्दल आपण माहिती घेणार आहोत. हा रुद्राक्ष कोण घालू शकतं, त्याला काय पथ्ये पाळावी लागतात, याचबरोबर या रुद्राक्ष घालण्याचे काय फायदे आहेत व तो रुद्राक्ष कसा सिद्ध करावा, याच्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर सर्वप्रथम आपण पाहूयात की रुद्राक्ष हा खरा आहे हे कसे ओळखावे. ज्यावेळी तुम्ही रुद्राक्ष बाजारपेठेतून विकत घेता किंवा कोणत्याही आध्यात्मिक क्षेत्रातून तो आणता किंवा ऑर्डर करता, ऑनलाईन ऑर्डर करता, तर तो सर्वप्रथम ओरिजिनल आहे का नाही हे आपणास पाहावं लागतं. ते पाहण्याची एक सोपी पद्धत आहे, म्हणजे ज्यावेळी रुद्राक्ष तुम्ही हातात घेता त्यावेळी तुम्हाला तो थंड लागला पाहिजे. ज्यावेळी तुम्ही रुद्राक्ष हातात घेता व तो असा मुठीत धरता त्यावेळी तुम्हाला तो थंड लागला पाहिजे. दुसरं, रुद्राक्ष ओरिजिनल आहे का नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हा रुद्राक्ष तुम्हाला असं पाण्यात टाकायचा आहे. ज्यावेळी रुद्राक्ष तुम्ही पाण्यामध्ये टाकता व तो पाण्यामध्ये पूर्णपणे बुडाला जातो त्यावेळी तो रुद्राक्ष खरा आहे हे सिद्ध होतं. याचबरोबर एक तिसरी एक रुद्राक्ष खरा आहे का नाही हे पाहण्यासाठी केली जाते ती गोष्ट म्हणजे हा रुद्राक्ष, या रुद्राक्षाला ज्यावेळी होल पाडला जातो त्यावेळी त्या होलाच्या शेजारी क्रॅक्स डेव्हलप झाले नाहीत पाहिजेत. जर का हा होल पाडताना रुद्राक्ष फुटला असेल तर तो रुद्राक्ष नसून भद्राक्ष असतो. आता माझ्याजवळ अजून एक रुद्राक्षाची माळ आहे, तीही आपण चेक करूया, ती ओरिजिनल आहे का, ती खरी आहे का. आता ही रुद्राक्षाची माळ मी पाण्यात सोडत आहे. हा, तर आपल्याला दिसत आहे ही माळ पूर्णपणे पाण्यात बुडलेली आहे, म्हणजे हे सगळे रुद्राक्ष आहेत ते ओरिजिनल आहेत. एकदा का आपणाला कळलं की आपण मागवलेला रुद्राक्ष हा ओरिजिनल आहे तर नक्कीच तो तुम्ही विधिवत त्याची पूजा करून त्याला सिद्ध करून तुम्ही धारण करू शकता. आता आपण बघूयात की ह्या रुद्राक्ष घालण्याचे काय महत्त्व आहे व त्याचा रेफरन्स म्हणजे त्याचा उल्लेख आपणाला कुठे दिलेला आहे, ह्या गोष्टी आज आपण पाहूयात. आता सर्वप्रथम आपण बघूयात की रुद्राक्ष घालण्याचे काय फायदे आहेत. रुद्राक्ष घालण्याचा सर्वात प्रथम आणि जो अतिशय चांगला फायदा आहे तो म्हणजे ताणतणाव व चिंता नाहीशा होतात. दुसरं म्हणजे नकारात्मक ऊर्जेचा त्रास आपणाला होत नाही. बाहेरची काही पीडा असेल तर तीही रुद्राक्ष घातल्यामुळे नाहीशी होते. यानंतर आयुष्यातील सर्व संकटे ही रुद्राक्ष घातल्यामुळे नाहीशी होतात. आयुष्यात जे काही संकटे असतील ते रुद्राक्ष घातल्यामुळे नाहीशी होताना आपल्याला दिसतात. यानंतरचा जो फायदा आहे तो म्हणजे ध्यानधारणेत मदत होते, म्हणजे तुमचं चांगलं कॉन्सन्ट्रेशन होतं व तुम्ही स्पिरिच्युअल होण्यास सुरुवात होते. यामुळे रुद्राक्ष घालणं हे कधीही फायद्याचं आहे. आता याचबरोबर रुद्राक्षाचे महात्म्य हे शिवलीला लीलामृत या ग्रंथामध्ये 11व्या अध्यायामध्ये लिहिलेलं आहे. तर या 11व्या अध्यायामध्ये काय लिहिलं आहे हे आपण पाहूयात. आता आपण हा पाहतोय, हा शिवलीलामृत ग्रंथ आहे आणि त्याच्यातील 11वा अध्याय मी काढत आहे. आता 11व्या अध्यायामध्ये आपण बघूयात की या रुद्राक्षाबद्दल काय माहिती दिलेली आहे. आता 11वा अध्याय आहे शारदेची कथा. आता यामध्ये रुद्राक्षाचे महत्त्व दिलेले आहे ते आपण बघूयात. शिवाचे पूजन करताना रुद्राक्षाचे खास वैशिष्ट्य आहे. एक सहस्र रुद्राक्ष जो आपल्या अंगावर धारण करतो तो शिवरूप होतो. म्हणजे जो कोणी 1000 रुद्राक्ष आपल्या अंगावर घालतो तो शिवरूप होऊन जातो. त्याच्या दर्शनानेही अनेक लोक तरून जातात. हातामध्ये नेहमी 16-16 रुद्राक्ष बांधावेत. जटेमध्ये एक रुद्राक्ष ठेवावा व त्यावरून स्नान करावे. त्यामुळे त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य मिळते. आता इथे दिसतंय की फक्त रुद्राक्ष आपल्या अंगावर असेल व त्या रुद्राक्षाच्या पाण्यातून आपल्या अंगावर आंघोळीचे पाणी पडलं तरीही आपल्याला त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य लाभते. गळ्यात 32 रुद्राक्ष बांधावेत. जटेभोवती 24 रुद्राक्ष बांधावेत. 6-6 रुद्राक्ष कानात बांधावेत. 108 रुद्राक्षांची माळ सदैव आपल्या गळ्यात घालावी. म्हणजे आता आपण पाहिली तशी रुद्राक्षांची माळ नेहमी तुम्ही गळ्यात घालावी. एकमुखी रुद्राक्षाची नित्याने पूजा करावी. पंचमुखी, षडमुखी, अष्टमुखी व चौदामुखी रुद्राक्षाची पूजा केली की लक्ष्मीची प्राप्ती होते. आता इथं स्पष्ट दिलेलं आहे की पंचमुखी, षडमुखी, अष्टमुखी आणि चौदामुखी या रुद्राक्षांची पूजा केली असता आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती होते. यामुळे तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी पंचमुखी रुद्राक्ष हा धारण करू शकता किंवा तो पूजेत ठेवू शकता, कारण पंचमुखी रुद्राक्ष हे इझिली अवेलेबल आहेत. रुद्राक्ष मण्याच्या माळेने नित्याने जप केला तर प्रत्येक मंत्र यशस्वी होतो. अशा प्रकारे शंकराच्या आवडत्या रुद्राक्ष महिमा हा अतिशय महान आहे. आता आपण बघितलं की ह्या शिवलीलामृत ग्रंथात स्पष्टपणे दिले आहे की ज्यांना लक्ष्मी हवी आहे, मोठ्या प्रमाणावर धन यावं असं वाटत आहे, ज्यांना निगेटिव्ह ऊर्जेपासून स्वतःचं संरक्षण करून घ्यायचं आहे, ज्यांना सर्व संकटांपासून मुक्त व्हायचं आहे, तर ते हे नक्कीच हा पंचमुखी रुद्राक्ष किंवा कोण धारण करू शकतात. आता आपण बघूयात की हा रुद्राक्ष सिद्ध कसा करायचा. सर्वप्रथम आपल्याला हव्यात त्या गोष्टी म्हणजे एकतर शिवलिंग आपल्याला हवं आहे. तुम्ही रुद्राक्ष सिद्ध तुमच्या घरामध्येही करू शकता किंवा शिवमंदिरात जाऊनही करू शकता. एकतर आपल्याला शिवलिंग हवा आहे, त्याच्यावर तुम्हाला असा रुद्राक्ष ठेवावा लागेल. दुसरी गोष्ट आपल्याला हवी आहे ते म्हणजे पंचामृत. आणि आपल्याला दोन गोष्टी हव्या आहेत ते म्हणजे थंड पाणी आणि गरम पाणी. सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, रुद्राक्ष असा शिवलिंगावर ठेवायचा आहे व त्याच्यावर थंड पाण्याचा अभिषेक करायचा आहे. हे थंड पाणी तुम्ही 11 वेळा रुद्राक्षाला व्हायचं आहे. हे थंड पाणी वाहून झाल्यानंतर तुम्हाला 108 वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत पंचामृताने या रुद्राक्षाला अभिषेक घालायचा आहे. प्रत्येक तुम्ही ज्यावेळी पंचामृत अर्पण कराल त्यावेळी तुम्हाला ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे व हे 108 वेळा मंत्रपठण झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एक थंड पाण्याने व गरम पाण्याने पुन्हा रुद्राक्षाला अभिषेक घालायचा आहे. आणि ज्यावेळी हा अभिषेक तुमचा पूर्ण होईल, म्हणजे ज्यावेळी तुम्ही 108 वेळा मंत्र म्हणून तुमचा पूर्ण होईल त्यावेळी हा रुद्राक्ष सिद्ध झालेला असतो. त्यानंतर हा सिद्ध झालेला रुद्राक्ष तुम्ही व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे, वस्त्राने व्यवस्थित त्याला साफ करून घ्यायचा आहे व तुमच्या समोर ठेवायचा आहे. त्याला तुम्ही भस्म लावायचे आहे. याचबरोबर तुम्ही त्याला पांढरी फुले अर्पण करू शकता, म्हणजे महादेवाला ज्या प्रिय वस्तू आहेत त्या तुम्ही अर्पण करू शकता. तुम्ही त्याला भस्म लावायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायचे आहेत व बेलाचं पान हे तुम्ही या रुद्राक्षाला अर्पण करू शकता. असा हा सिद्ध झालेला रुद्राक्ष तुम्ही यानंतर उजव्या हातात घ्यायचा आहे व तुमच्या हृदयापाशी त्याला लावायचा आहे. आणि त्यानंतर महादेवाला अशी प्रार्थना करायची आहे की हे महादेवा, मी आज तुझ्यापासून उत्पन्न झालेला हा रुद्राक्ष सिद्ध केलेला आहे. या रुद्राक्षामध्ये तू वास कर व तुझ्या शक्तीने आमचे सर्व अशुभ शक्तींपासून संरक्षण कर. तुझी कृपादृष्टी आमच्यावर नेहमी राहू दे आणि आम्हाला सुख, समाधान आणि समृद्धी मिळू दे. अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी किंवा शिवमंदिरात जाऊन रुद्राक्ष हा सिद्ध करू शकता व असा सिद्ध झालेला रुद्राक्ष तुम्ही लाल धाग्यामध्ये, चांदीमध्ये किंवा सोन्यामध्ये कोणत्याही सोमवारी धारण करू शकता. असा हा रुद्राक्ष तुम्ही धारण केला तर तुमचे सर्व अशुभ शक्तींपासून संरक्षण होईल, तुम्हाला बाहेरची बाधा होणार नाही, तुम्हाला महादेवाचा नेहमी कृपा आशीर्वाद लाभेल, तुम्हाला सर्व संकटापासून तुमचे संरक्षण होईल व तुम्ही हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश मिळेल. आता आपण पाहूयात की रुद्राक्ष सिद्ध केल्यानंतर तो घालताना काय पथ्ये पाळायचे आहेत. सर्वप्रथम जे रुद्राक्ष सिद्ध केल्यानंतर घालताना पथ्ये पाळायचं आहे ते म्हणजे तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही, म्हणजे तुम्हाला मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य आहे. आणि दुसरं एक पथ्य आहे ते म्हणजे झोपताना तुम्हाला हा रुद्राक्ष काढून मंदिरात तुमच्या देवघरात ठेवायचा आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओज नेहमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा.